नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
विधानसभा निवडणुकीला जेमतेम 9 महिन्याचा अवधी शिल्लक असताना माजी आमदार प्रशांत परिचारक निवडणूक लढवण्याचे संकेत देत जनतेच्या दरबारात उतरले आहेत. त्यामुळे प्रशांत परिचारकांचा इशारा भाजप नेत्यांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. आमदार भारत भालके यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत प्रशांत परिचारक यांनी दिलेल्या पाठिंबामुळे समाधान आवताडे यांना भाजपमधून आमदार होण्याची संधी मिळाली. आमदार समाधान आवताडे यांनी सत्तेचा लाभ घेत मंगळवेढा तालुक्यातील विविध प्रश्नासाठी कोट्यवधीचा निधी उपलब्ध केला. आता विधानसभा निवडणुकीला जेमतेम 9 महिन्याचा अवधी शिल्लक असताना प्रशांत परिचारक यांनी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा इशारा दिल्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नव्या वर्षातील पांडुरंग परिवारच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन परिचारक यांच्या मंगळवेढा येथील संपर्क कार्यालयात करण्यात आले. त्यावेळी दामाजी कारखान्याचे अध्यक्ष शिवानंद पाटील, रामकृष्ण नागणे, युन्नुस शेख, औदुंबर वाडदेकर, अजित जगताप, प्रवीण खवतडे, गौरीशंकर बुरकुल, गोंडप्पा बिराजदार, भारत बेदरे आदीसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनदर्शिका प्रकाशनानंतर उपस्थित कार्यकर्त्यांनी मंगळवेढा तालुक्यातील प्रश्न अजूनही रखडले आहेत, मालक तुम्ही या मतदारसंघातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी दर सोमवारी वेळ द्या अशी मागणी केली. त्यावर सोमवारच काय, या मतदारसंघातील प्रश्नासाठी कायमच उपलब्ध राहणार असून कार्यकर्त्यांना कामाला लागावे असे संकेत त्यांनी दिले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत प्रशांत परिचारक हे विधानसभा उमेदवारीचे दावेदार असल्याचे आता जवळपास स्पष्ट होत आहे. त्यामुळे आगामी काळातील राजकीय हालचाली परिचारक यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. मंगळवेढा तालुक्यातील परिचारक गटाचा विस्तार कमी होता, परंतु दामाजी कारखान्याचे नेतृत्व शिवानंद पाटील यांची सत्ता आल्यामुळे तालुक्यात गट विस्तार करण्यास संधी मिळाली. त्यामुळे 2014 व 2019ला झालेल्या निसटत्या पराभवातील मताधिक्य हे मंगळवेढ्यातून दामाजी कारखान्याच्या सत्तेमुळे भरून निघू शकते असा राजकीय अंदाज असल्यामुळे परिचारकांनी आपले राजकीय पत्ते खोलण्यास सुरुवात केल्याचे संकेत मिळू लागले. प्रशांत परिचारक वाढ.